पोकळी याच्यामध्ये काय आहे, काय व्यापून राहिले, देव म्हणजे नेमकं काय भानगड आहे? काही नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही. आमचं लक्ष अलक्ष वस्तूवर नाहीये. जी वस्तू अलक्ष आहे तिथं आमचं लक्ष नाही. आमचा जीव, आमचं प्रेम, आमचं लक्ष आकारावर आहे. सदा आकाराचा परिचय मनालागी जडला, म्हणून आत्मा जवळी असता दुरी पडला. याला कारणच ती. विठ्ठल विठ्ठल. खरे संत संतच आहे ते, खरे संत संतच आहे. बस, तिथं काही अपील नाही करायची, काहीच अपील नाही. तुम्ही श्रीपाद बाबा ज्यांनी ज्यांनी पाहिलं असेल ना, श्रीपाद बाबाला ज्यांनी पाहिलं असेल, ज्यांनी ज्यांनी श्रीपाद बाबा, रामदास बाबा डोळ्यासमोर आणा तुम्ही, त्यांचा परमार्थ डोळ्यासमोर आणा, त्यांचा व्यवहार डोळ्यासमोर आणा, त्यांचं सगळं डोळ्यासमोर आणा. ते आणल्यानंतर आपण त्यांच्या नखाच्या बोटासारखे नाही हो, त्या नखासारखे सुद्धा नाही आपण. हा, त्यांची बरोबरी करायला निघाली काही त्यांची, संतांची. विठ्ठल विठ्ठल. बोलणं सोपं आहे, सांगणं सोपं आहे, तसं करणं फार अवघड आहे बाबा, फार अवघड, इतकं अवघड आहे काय सांगायचं. मला वाटतं मी खूप हुशार आहे, मला वाटतं मी खूप ज्ञानी आहे, असं प्रत्येकाला मनाला वाटतंय, प्रत्येकाच्या मनाला वाटतंय माझ्यासारखं दुसरं कोणी नाहीये, मला खूप शहाणपणा आहे, मी खूप हुशार आहे, यांना काहीच समजत नाहीये, मला खूप ज्ञान झालं, असा विचार माझ्या डोक्यात सारखा आहे. तुमच्या ऐकणे मला नाही माहिती, माझ्या आहे. मला तुम्ही चांगले वाटत नाहीये, मला तुम्ही चांगले दिसत नाहीये, नाही दिसत, बिलकुल नाही. जे माझा उदो उदो करतात, जे माझं वारंवार नाव घेतात, जे माझं पुढं पुढं करतात, जे मला देणं घेणं करतात, जे माझी उठबस करतात, जे जास्त पैशाचं पाकिट देतात, जे वारंवार माझ्या पुढे गोटा घोळतात, तेच लोक मला चांगले दिसतात, तेच आवडतात मला बरं का. तुमचं काय मला नाही माहिती, मला हे असं, मला काय रोग झाला काय माहिती तुम्हाला. म्हणून एक नंबरचा भाडकाऊ आहे कीर्तनकार. विठ्ठल विठ्ठल.
याचं नाव घे, त्याचं नाव घे, त्याचं नाव घे, त्याचं हा लय चांगला, तो लय चांगला, तू कसं आहे पाय ना, तू काय कसं आहे. फार बेकारी झाली बाबा, फार बेकारी. जेव्हा मला तुम्ही सगळे चांगले दिसाल, जेव्हा मला तुमच्यातला देव दिसेल, जेव्हा मला तुम्ही भगवंताच्या मूर्ती दिसाल, तेव्हा कुठे समजायचं माझ्यात बदल झाला. मी श्रीपाद बाबाचा परमार्थ करतो तेव्हा मला कुठं असं वाटेल, मला द्वेष वाटतो तुमच्यामध्ये, मला तुमच्यामध्ये द्वेष वाटतो, तुमच्यात विकार वाटतात मला, तुम्हाला चांगले दिसत नाहीये. माझ्या डोळ्याचा फॉल्ट आहे हा, तुमच्यातला फॉल्ट नाही, तो माझा फॉल्ट आहे. मी माझा फॉल्ट दूर केला नाही, पण लोकांना ज्ञान सांगायला निघालो. विठ्ठल,
तुका म्हणे रोग वैद्याची अंगी, तुका म्हणे रोग वैद्याची अंगी, काय करी जगी उपकार,
अवघड आहे. पहिले माझे डोळे बदलले पाहिजे, पहिले माझं अंतःकरण शुद्ध व्हायला पाहिजे, पहिले माझं मन शुद्ध व्हायला पाहिजे, पहिलं मी चांगला व्हायला पाहिजे. सगळे तुम्ही मला चांगले दिसाल. मला तुमच्या पाया पडावं वाटत नाही, मला हेवा वाटतो, हेवा हेवा वाटतो. बरोबरचा कीर्तनकार पाहिला का राग येतो, हेवा वाटतो. एखादा अधिकारी पाहिला का असं मारक्या मशिवानी पाहतो, हे काल आले, हे काल आले, याने काय केले, याला काय कळतंय, मीच पाहिजे होतो, मीच आहे. अरे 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 भडव्या, अशी अवस्था होईल तुझी माझी शेवटला का त्याचा हिशोब करण्याकरता कुणी बसणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आपण आपल्यात परिवर्तन केलं पाहिजे, याला परमार्थ म्हणतात. ते परिवर्तन कीर्तन करून नाही होणार, तुम्हाला सांगून नाही होणार, मला स्वतःला अनुसंधान ठेवावं लागेल, मला स्वतःला अनुसंधान ठेवावं लागेल, चिंतन करावं लागेल, मला बैठक द्यावी लागेल, मला वारंवार वारंवार तिथं लक्ष ठेवावं लागेल, ते ब्रह्मस्वरूप मला प्राप्त करावं लागेल. त्याच्याकरता हे जग वेड झालंय. ब्रह्मस्वरूप प्राप्त करण्याकरता. ब्रह्म म्हणजे काय, माया म्हणजे काय, जीव म्हणजे काय. अरे आपली जीवदशा तशीच आहे, माझी जीवदशा तशी आहे. मला टोपी कळते, माझी टोपी तिरपी झाली हे मला कळतं, माझ्या कपड्याला डाग पडतात हे मला कळतं, मी कसे कपडे घातले ते मला कळतं, मला कपडे इस्त्री करायचे कळतात.
कपड्याला अत्तर मारायचा मला कळतो, तोंडाला फेरन लावली मला लावायची कळते. मी सुद्धा या ताईसारखा फेरन लावली लावायला लागलो आता. फेरन लवली बाबा लावू लागलाय, बाबा कीर्तनकार नवरदेवासारखा सजू राहिला. कीर्तनकार फेरन लवली लावतो, पावडर लावतो कीर्तनकार तोंडाला. हा काय लोकांना सांगणारे फक्त आयुष्य जाणार जे नाही उदास घाल मांड्या विठ्ठल विठ्ठल.
खरा.
किती अवघड अवस्था आहे. कीर्तनकार केस काळे करायला लागला. कीर्तनकार तुम्ही केले तर चालतील, तुम्हाला माप आहे. कीर्तनकार काळे केस करू लागला, विशेष आहे मोठं बाबा. मिशा सुद्धा पांढऱ्या होऊन देईना कीर्तनकार, मिशा सुद्धा पांढऱ्या होईना. तो म्हणतो मी लहान पोरासारखा दिसलो पाहिजे. अरे कीर्तनकार, हे कीर्तन कशासाठी यांचं? समाज सुधारण्याकरता नाहीये. आपल्या मालिकेतले सगळेच कीर्तनकार तसे नाही बाबा. मी म्हणत नाही का सगळे तसे, काही चांगले, खूप चांगले. माझ्या श्रीपाद बाबाच्या पावलावर पाऊल ठेवून परमार्थ करणारी मंडळी आपल्या मालिका आहे. देवासारखी मंडळी आहे, सज्जन मंडळी आहे काही बाबा. ज्यांना श्रीपाद बाबा कळाला ना, ज्यांना रामदास बाबा कळाला, ज्यांना संत कळाले, ते सन्मानापासून पळाले. मान सन्मान त्यांनी सोडला, अहंकार सोडला, मी टाकला, त्यांनी व्यवहार सोडला सगळा. कीर्तनकार पैशाचा व्यवहार सोडला, ते तिथून पळाले. त्यांना संत पळाले ना, ते पळाले. ते तिथं सन्मानासाठी नाही बसत. माझा सत्कार करा, माझं नाव घ्या, अजिबात नाही. हे सांगायला काही पैसे लागत नाही इथं सांगायला. या नामात एवढी ताकद आहे मोठी बाबा. अरे दोन दोन वर्षाचा येडं सुद्धा बोलायला सुरुवात करता इथे येऊन, एवढी ताकद या नामात आहे माझ्या बाबाच्या. या संतांचं नाम, हे संत साधे नाही बरं का. यांचे बॅनर लागले, बॅनर लागले नाही, हे सामान्य नाही बाबा. हे सामान्य, हे राजयोगी आहे. ऐकता का? हे राजयोगी आहे, राजयोगी, राजयोगी हे राजमार्गातले राजयोगी हे. येड्या, तू काही पुण्य करून ठेवले अनंत जन्माचं, काय सुकृत करून ठेवलंय म्हणून तू आमच्या मालिकेमध्ये आलास. ही आमची मालिका आहे, आमच्या सद्गुरूची मालिका आहे. ही लांडग्याची मालिका नाहीये, ही लांडग्याची मालिका नाही, कुत्र्याची नाहीये, ही सिंहाची मालिका आहे. ही बगळ्याची मालिका नाही, डोम कावळ्याची नाहीये, ही राजहंसाची मालिका आहे.
माझा राजा आहे श्रीपाद बाबा, माझा राजा आहे रामदास बाबा, माझा मायबाप आहे तो, माझा मायबाप आहे. मी अवस्थेला आलो, ही अवस्थेला आलो असेल ना त्यांच्या कृपेने आलो बाबा. मला काहीच ज्ञान नाहीये, मला काही कळत नाहीये, मला एवढंच कळतं माझ्या बाबानं दिलंय ना त्याचं मोल या जगामध्ये कोणी करणार नाहीये, कशानच होणार नाहीये. सगळी पृथ्वी एक बाजूला ठेवा, सगळं जग बाजूला ठेवा, माझ्या श्रीपाद बाबाचं तत्व पहा काय ते. हे जग माझ्या श्रीपाद बाबाच्या तत्वाची, रामदास बाबाच्या तत्वाची बराबरी करू शकत नाहीये. काय देणार तू, काय दिलं तू, काय तुझ्या जवळ आहे, काय आहे, तू काय देऊ शकतो? आम्ही काहीच देऊ शकत नाही बाबा तुम्हाला. बाबा आम्ही तुम्हाला काही देऊ शकत नाहीये बाबा, आम्ही तुम्हाला काही देऊ शकत नाही बाबा. बाबा आम्ही तुम्हाला काही देऊ शकत नाही, फक्त तुमच्या पावलावर पाऊल ठेवून तुमच्यासारखा परमार्थ करण्याचा प्रयत्न करतो बाबा. बाबा आम्हाला काय येतं बाबा, तुम्ही कुठं आम्ही कुठं, तुम्ही काही मागितलं नाही, आम्ही सुद्धा काही मागणार नाही. मला भाड्याचं देऊ नका दादा, भाड्याचं सुद्धा देऊ नका. काय नेलं कुणी या जगातून, काय नेलं कुणी, काय देतो कोण, काय देण्यासारखं? अरे ज्या जनकाला धाक लागला होता, जनकाला धाक लागला, धाक लागला.